नमस्कार, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया Special Report. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील भोसे गावात ऊस हंगामाच्या काळात एका खुनाची घटना समोर आली आहे. मच्छिंद्र अंबादास भोसे वय बेचाळीस वर्ष, राहणार उखळवाडी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड हे ऊसतोडणी मजूर म्हणून गेल्या काही वर्षापासून जरेडेवर शुगर मिलसाठी काम करत होते. यंदा ते पत्नी आणि कुटुंबासह बीड जिल्ह्यातून चिमणगाव, तालुका कोरेगाव येथे आले. संशयित अजय राजेंद्र माने, राहणार भोसे, तालुका कोरेगाव हा जरेडवर शुगर मिलमध्ये चिटबॉय म्हणून कार्यरत आहे. पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार चोवीस जानेवारी रोजी रात्री अजय माने याने मच्छिंद्र भोसे यांना जेवणासाठी जात असल्याचं सांगून आपल्या शेतात नेलंय. तेथे दोघांमध्ये वाद झालाय. त्यानंतर अजय माने याने मच्छिंद्र भोसे याच्या डोक्यात दगडाने मारहाण केल्याचा संशय व्यक्त केला जातोय. यात मच्छिंद्र भोसे यांचा मृत्यू झालाय, तर मृतदेह शेतातच सोडण्यात आलाय. घटनेनंतर अजय माने याने विषारी द्रव प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केलाय. त्याला तात्काळ कोरेगाव येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. तो सध्या उपचाराधीन आहे. मच्छिंद्र भोसे घरी परत न आल्याने सत्तावीस जानेवारी रोजी त्याच्या पत्नीने कोरेगाव पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली. दरम्यान मंगळवारी सकाळी अजय माने यांचे वडील राजेंद्र माने शेतात गेल्यानंतर त्यांना हा मृतदेह आढळला. त्यांनी तात्काळ पोलीस पाटील आणि पोलिसांना घटनेची माहिती दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथकाने घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. मृतदेहाची ओळख पटवण्यात आली. तपासादरम्यान संशयाची सुई अजय माने यांच्यावर केंद्रित झाली. घटनास्थळी पंचनामा करण्यात आला असून मृतदेह शव विच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. खुनामागील नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही, तरी परिस्थिती लक्षात घेता परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. या प्रकरणाचा पुढील तपास कोरेगाव पोलीस करत आहेत.